गड आहे पन्हाळा आणि पन्हाळा गडाच्या पायथ्याशी सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहर 42,000चं सैन्य घेऊन आलेलं आहे का. गडावरती फक्त 1200 Mavale आहेत आणि 1200 Mavale आणि 42,000चं सैन्य युद्ध होणं बरोबर नाही बायको, शक्य नाहीये, होऊच शकत नाही. त्यावेळेस मात्र माझ्या राजाने एक युक्ती केली. युक्ती अशी केली, त्या सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये जायचंय, मला बोलावलेलं आहे आणि जावं तर लागेलच, परंतु काय करावं काय करावं, भयावह संकट आहे, तरीही त्या संकटाचं उत्तर मात्र माझ्या राजांना सापडलेलं आहे. शांत विचार केलाय आणि शांत विचार केल्याच्या नंतर त्याच पन्हाळा गडाच्या पायथ्याशी नेमापूर म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये शिवा काशीद राहतोय. जातीनं न्हावी आहे, ऐका, जातीनं न्हावी आहे, परंतु माझ्या राजानं बोलवल्याच्या नंतर एका पायावरती यायला तयार झालेले. तुम्ही आम्ही किती जातीपातीचा विचार करतो, अरे माझी हे जात, माझी ती जात, माझा हा जात, माझी ती जात, अरे कोणाची कोणती जात रे, सगळ्यांचा एकच धर्म आहे. माझ्या दादानो, आजकाल तरुणांमध्ये हे फार भांडणं लागलेले आहेत, जातीविषयी भांडणं लागलेले आहेत, परंतु एक सांगेन माय बापो, सगळ्यांचा धर्म फक्त आणि फक्त एकच आहे, तो म्हणजे हिंदू धर्म आहे. ऐका, एका पायावरती यायला तयार झाला आणि आल्याच्या बरोबर माझ्या राजांना मुजरा केला. राजा मुजरा घ्या, राजा मुजरा. राजांना मुजरा केला. राजांचे डोळे डबडबले होते आणि डबडबल्या डोळ्यांनी बोलायला सुरुवात केली, शिवा तुम्ही इथं आलात, परंतु आल्याच्या नंतर तुम्हाला सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये जायचंय, सिद्धी जोहरच्या आणि सिद्धी मसुदाच्या. कदाचित तिथे गेल्याच्या नंतर तुझे तुकडे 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 सुद्धा होतील. परंतु ऐका, राजांचे डोळे डबडबले आहेत आणि डबडबल्या डोळ्यांनी राजांनी बोलायला सुरुवात केली, परंतु शिवाने बोलायला सुरुवात केली, राजा द्या तुमची भवानी तलवार, द्या तुमचा जिरे मुकुट, द्या तुमचे वस्त्र, द्या तुमचे अलंकार, द्या तुमची भवानी तलवार, अहो द्या तुमचं सिंहासन. आणि तिथे गेल्याच्या नंतर मी घोड्याला टाप मारेल, पालखीमध्ये बसेल आणि तिथे गेल्याच्या नंतर राजांना म्हणावं, राजा राजा राजा, आयुष्यभर मी शिवा काशीद म्हणून जगल्यापेक्षा एक दिवस मी chtrapati Shivaji maharaj म्हणून जगेल.